पावणे दहाच्या दरम्यान एक इसम त्यातल्याला एक अ, बाईक घेऊन आलेला. आमच्या पोराने पेट्रोल टाकलं. तो बोलला अ, फुल कर म्हणून. पोराने फुल केला, परत टाक म्हणून बोलला. पोरगा बोलला सरळ करा, सरळ कर केलं. हा शब्द बोलला. पोराला प- पक्की गळचांडी धरली, त्याची मान दाबून धरली. समोरचा पोरगा त्याला सोडवायला आला. सोडवल्यानंतर मॅनेजर वगैरे धावून गेले, तर त्याने कुणाला फोन लावला, पाच पोरं आली. पाच नंतर म्हणजे बरीच आली. ते डायरेक्ट त्या पोराला मारायला ऑफिसमध्ये घुसली. ऑफिसचा माझा पंचनामा झालेला नाही अजून, बाहेरचा केला. त्या मॅडम बोलल्या उद्या आम्ही पाठवून देतो. आतापर्यंत पंचनामाला कोणी पाठवलेलं नाही. त्याच्यानंतर मग मॅनेजरने मला फोन केला. हे आधी झालं आणि मॅनेजर मी आल्यानंतर बी ते आतमध्ये घुसत होते त्याला मारायला. नंतर मी गेल्यावर सगळ्यांना बाहेर घेतलं. बाहेर घेतल्यानंतर त्यांना सम समजावलं, तुमचा काय प्रॉब्लेम आहे मला सांगा, मी सॉल्व्ह करते. तुमचे पोरग असे, तुमचे पोरग. मला ठीक आहे. त्यांनी आमची माफी मागायला पाहिजे. ठीक आहे, माफी मागायला तो तयार आहे. माफी मागायला घेतल्यावर त्यांनी त्या पोराला खाली लवायला सांगितले. मी शेजारी उभी. त्या पोराला पाच सहा जण प- वरून मारतात, त्याला माफी घ्यायला खाली करतात आणि वरून मारतात. मी मला मारतात कशाला रे, तुमची माफी मागतोय ना, मग मारण्याचं काही गरज नाही तुम्हाला. तर मला असं याच्याने करून ढकलून दिलं एकाने. आणि त्याच्यानंतर मग ते म- आपली ही क- किरण, नेत्रा हे सगळे सगळे आले. ही म्हणते मला फोन केला, हिचा फोन मला काही ब- ते म्हणजे डोक्यात राहिलंच नाही. मी तिला फोन केला, यांनी सपोर्ट ही के- नेत्रा समजायला गेली तरी बी नाही. तू कोण नगरसेविका, तुला कुणी केलंय? त्या किरणला बोलतात तू कोण आलाय, आमची जागा आहे, तुम्ही कोण घाटी आहेत, असं आहे. मला म्हणतोय तुम्ही कसं पेट्रोल पंप चालवता, जाळून टाकीन. ऑफिसमध्ये घुसले तेव्हा बी तेच मॅनेजर लोकांना बोलताय, त्याला बाहेर काढा नाही तर आम्ही पंप जाळून टाकतो. Thank you.
एक सामाजिक कार्यकर्ता आहे, स्त्रियांसाठी काम करते. काकू शहीद योगेश पाटील यांच्या आई आहेत. त्या स्त्रीवर त्या दिवशी त्या समाजाच्या लोकांनी येऊन हल्ला केला. थोडक्यात काकू वाचल्यात. त्यांनी धक्का दिल्यानंतर त्या कुंडीवर पडून डोकंही फुटलं असतं, एकानं पकडलं म्हणून काकू वाचलं. तर एका स्त्रीवर हल्ला केला गेला खारघरमध्ये, तर आमची मागणी एवढीच आहे की फार अत्यंत चुकीचं आहे. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना पकडावं आणि योग्य ते शासन करावं आणि यानंतर असे का कार्य खारघरमध्ये होऊ नयेत, एवढीच आमची मागणी आहे पोलिसांकडे आणि प्रशासनाकडे.
धन्यवाद. सर्वप्रथम जे सतरा एप्रिलला जी घटना घडली, हे प्रभाग क्रमांक चार, जो मी त्या प्रभागाची नगरसेविका आहे आणि सेक्टर चौदा खारघर या ठिकाणी ही घटना घडली. आम्ही येण्याच्या पंधरा वीस मिनिटं आधी काही प्रकार घडून गेले होते. आम्ही आल्यानंतर त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सर्वांवरच मारण्याचा, सगळ्यांनाच मारण्याचा ते प्रयत्न करत होते. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही शांत बसा, पोलिसांना बोलवूया, खरं खोटं काय ते करूया. पण पोलिसांचं नाव घेतल्यावर पोलीस येतात ते कळल्यावर त्यांनी लगेच पळ काढला, तिथून निघून गेले ते सगळे. त्यानंतर पोलीस आले.
गोसावी गायकवाड.
पोलिसांनी जो मुलगा होता ज्याला मारलं होतं त्याला सांगितलं पोलीस स्टेशनला येऊन तू तक्रार दे, त्याच्या पुढची कारवाई करूया म्हणून. आम्ही सांगितलं की एक एक व्यक्ती तिथे जो होता त्याचं त्याला पकडा तुम्ही, जो पोलिसांना माहिती आहे त्याला पकडल्यानंतर ते बाकीच्यांची नावं सांगतील आणि सगळे पकडले जातील. परंतु अजून आता आम्हाला अशी माहिती, आज आम्हाला चौथ्या दिवशी माहिती मिळाली की पकडलेत लोक. पण बघूया, आमचा पोलिसांवर विश्वास आहे, नक्कीच ते कडक कारवाई करतील. आणि खारघरमध्ये हे प्रकार वारंवार घडत चालले आहेत. ही एक ही जरी एक दुर्घटना असली तरी याच्या आधी अशा दुर्घटना घडलेल्या आहेत आणि त्यांची हिंमत वाढत चालली. कुठेतरी या प्रकरणाच्या निमित्ताने त्यांना चाप बसावा, त्यांनी खारघरमध्ये किंवा कुठेही अशा प्रकारची समाजात हे करण्याचे प्रयत्न करू नये आणि शांतता सगळीकडे राहावी हा आमचा प्रयत्न. धन्यवाद.
या पाटीलताई आहेत, त्यांचं सेक्टर वीसला सेक्टर चौदाला पेट्रोल पंप आहे. काही समाज संकटांनी सतरा तारखेला येऊन पेट्रोल पंपावर धिंगाणा घातला. पंधरा ते वीस लोक होते असे मला कळ कळाले. त्याच्यामध्ये ताईंना पण त्यांनी धक्काबुक्की करून शिवीगाळ केली व त्यांचा पेट्रोल पंप उडून देऊ इथंपर्यंत त्यांची धमकी त्यांना देण्यात आली. हा प्रकार घडला, असे काही प्रकार यापूर्वी पण घडलेले आहेत. हे कशामुळे घडतं हे पण आपण लक्ष याच्यावर द्यायला पाहिजे. सेक्टर चौदाला एक मस्जिद आहे. त्या मस्जिदीमध्ये इलिगल मस्जिद आहे, सगळ्यांना माहिती आहे. तिथं नमाज पडल्या जातो आणि मोठ्या प्रमाणात तळोजामधून पेठगावातून तिथं मुस्लिम समाजाचे लोक तिथे येतात आणि इथे हा परिसरामध्ये दादागिरी करून अशा प्रकारचं जर पाटील मॅडमच्या पेट्रोल पंपचं घडलेलं असं एक वीसमध्ये पण झेरॉक्सच्या दुकानात घडलं होतं. चाळीस पन्नास लोकांनी येऊन आपल्या काही हिंदू धर्माच्या लोकांना मारलं होतं. त्याच्यापूर्वी पण दोन तीन घटना घडलेल्या आहेत. अशा घटना हे वारंवार आपल्या परिसरामध्ये घडत आहे. हे काय घडतंय याची आपण शोध घेतला पाहिजे. कारण काय तिथं मस्जिद आहे, इलिगल मस्जिद आहे, तिथं ते लोक दिवसभर तिथे बसलेले असतात. एक कॉलवर ते लोक येतात आणि आपल्या लोकांना अत्याचार करतात. हे अत्याचार कुठं थांबले पाहिजे याकरिता खारघरचे नागरिक, हिंदू समाज पूर्ण एकवटलेला आहे आणि याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. मागे तुम्ही बघितलं होतं, तिथं आपला एक मोठा कार्यक्रम झाला होता, तेव्हा एक आपल्या हिंदू धर्माच्या अ, शिवकुमारची हत्या झालेली होती, त्याचा विषय गांभीर्याने घेतला सरकारने आणि त्याला अरेस्ट केली. तो विषय पण चालूच आहे, त्याचं चार्जशीट वगैरे चालू आहे, कोर्टात न्या न्यायालयामध्ये त्याची कारवाई चालू आहे. पण त्यानंतर पण ह्या लोकांना अजूनपर्यंत जाण आलेली नाही आहे. अशा घटना वारंवार घडवायच्या आणि लोकांना दहशतीत ठेवायचा असा त्यांचा हेतू आम्हाला दिसून येतो. हा हेतू त्यांचा कुठेतरी हाणून पाडायला पाहिजे आणि कुठेतरी हा बंद व्हायला पाहिजे अशी आमच्या जे हिंदू समाज सगळ्यांची इच्छा आहे. त्याकरिता आम्ही आज इथे एकवटलो. सोमय्या साहेब पण इथं आले होते, पोलिसांनी जबाब विचारला, त्यावर पोलीस लोक कारवाई करत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे हीच आमची मागणी आहे.